मंत्री छगनवादीचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतली आहे. पवारांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी आज दुपारी ही भेट पार पडलेली आहे. यामुळे आज दिवसभरात चर्चेला उधाण आल्याचं पाहायला मिळालं. भुजबळ यांनी कालच बारामती येथील जाहीर सभेतून शरद पवारांवर आरक्षणाच्या प्रश्नावरून जी ती गंभीर टीका केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि आजच लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी शरद पवारांची भेट घेतल्याने आता राजकीय वर्तुळामध्ये जे ते उलटसुलट चर्चा रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कालच भुजबळांनी जी आहे ती sharad pawar यांच्यावरती टीका केली होती. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून निर्माण झालेला तिढा सोडवण्यासाठी काही दिवसांपूर्वी सरकारकडून सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीवर विरोधकांनी मात्र बहिष्कार टाकला होता. या निर्णयामागे sharad pawar यांचा हात असल्याचा आरोप करत छगन भुजबळ यांनी काल बारामतीतल्या सभेवर त्यांच्यावरती जोरदार टीका केली होती. व्ही पी सिंग यांनी दिलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी साहेबांनीच केली होती, यामुळे आतापर्यंत आम्ही साहेबांचा जय जयकार केला होता. मात्र आरक्षणाचा मुद्दा आता पुन्हा उपस्थित झालेला असताना महाराष्ट्राचे नेते म्हणून पवारांनी मध्यस्थी करायला हवी होती अशी सर्वांची अपेक्षा होती, मात्र असं झालं नाही आणि सर्व पक्षीय नेते या बैठकीला येणार होते, परंतु बारामतीतून कुणाचा तरी फोन गेला आणि मग सर्व पक्षीय नेत्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला असा आरोप छगन भुजबळ यांनी केला होता. परंतु यानंतर लगेचच आज पवारांचं निवासस्थान असलेल्या सिल्वर ओक येथे भुजबळांनी त्यांची भेट घेतली. या दोघांमध्ये देखील दीड तास चर्चा झाल्याचं वृत्त आहे. या चर्चेचा तपशील नेमका काय आहे हे समजू शकलेलं नाहीये, परंतु ही भेट जी होती ती कुठल्याही राजकीय हेतूने घेतली नव्हती, तर ही सदिच्छा भेट होती असं भुजबळ यांनी आता स्पष्ट केलंय. तरीही दिवसभरात याबद्दल अनेक वेगवेगळ्या राजकीय चर्चा दिवसभरात पाहायला मिळाल्या. पाहूयात पुढची बातमी. धाराशिवमधील सकल धनगर समाजाने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं आणि याला लवकरात लवकर प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीसाठी हे आमरण उपोषण करण्यात आलंय. या आंदोलकांची नेमकं काय मागणी आहे ती आता आपण पाहूयात.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या आत्मीयतेला धरून आम्ही धनगर समाज बांधवाचं आमचं सत्तर वर्षापासूनचं जे एस टीचं प्रमाणपत्र आतापर्यंत आलेल्या प्रत्येक सरकारनं आम्हाला कोपऱ्याला गोळ लावायचं केलेलं आहे. आताही आम्ही शेवटचं आमरण उपोषण आम्ही इथं करण्याचं ठरवलं आज पंधरा तारखेपासून. येणाऱ्या <clears throat> काळात आम्हाला एस टीचं प्रमाणपत्र देऊन ह्या सत्तेत बसलेल्या सरकारनं आमचा अभिमान, आमच्या धनगराचे जे आज हेळसांड होत आहे ते पूर्णतः बंद करावी आणि आमच्या जो न्याय आहे, जो आमचा अधिकार आहे आणि जे आम्हाला सत्तर वर्षापूर्वी जे भेटलेलं आहे ते आता देण्याचं काम ह्या सरकारने करावं आणि जे आमच्या हालापेष्टा जे आमच्या लेकराबाळांची पुढे भविष्यामध्ये होणार आहे ते थांबवावी. पुण्य.
पाहूयात पुढची बातमी. धाराशिव जिल्ह्यातील महसूल कर्मचारी आजपासून पुन्हा बेमुदत संपावर गेलेलं चित्र दिसतंय. शासनाने जुनी पेन्शन योजना लागू करावी, दांगट समितीच्या शिफारसी लागू कराव्यात, अव्वल कारकुनी मंडळ अधिकारी या पवर्गातून नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती द्यावी, शिवाय कर्मचाऱ्यांचे पगार जे आहे ते नियमित होण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करावा, यांसाठी यांसारख्या ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत या करण्यासाठी जे आहे ते आता महसूल अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत ते संपावर गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. एकूण दोनशे पन्नास कर्मचाऱ्यांनी या संपामध्ये जो आहे तो आपला सहभाग घेतलेला आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा संप असाच सुरू राहील असं आता या आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. या कर्मचाऱ्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत त्या आता आपण जाणून घेऊयात.
आजच्या या आमच्या आंदोलनापासून जो जनतेची गैरसोय होणार आहे त्याबद्दल आम्ही सर्व जनतेची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु जसा हा प्रश्न कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे तसाच कर्मचारी सर्व जनतेच्या जिव्हाळ्याचा देखील आहे. आमची प्रमुख मागणी आम्ही या वारंवार शासन दरबारी सादर करतोय ती म्हणजे आमचा आकृतीबंध. आज रोजी जर पाहिलं तर एका कर्मचाऱ्याकडे तीन तीन सेक्शनचं काम आहे. यामुळं त्या कर्मचाऱ्यावर आणि जनतेच्या होणाऱ्या कामावर याचा परिणाम होत आहे. जनतेमध्ये जी नाराजी निर्माण होत आहे की आमचे कामं वेळेवर होत नाही, त्याचं कारण जे आहे की आमच्या एका कर्मचाऱ्याकडे तीन तीन सेक्शनचा पदभार आहे. आमची हेच मागणी आहे की आमचा आकृतीबंध निश्चित व्हावा आणि आकृतीबंध निश्चित झाल्यानंतर त्याची ताबडतोब अंमलबजावणी व्हावी, जेणेकरून जनतेचे कामं विहित वेळेत पूर्ण होतील.
किती दिवस संप राहणार?
आमच्या आजचा हा संप अनिश्चित काळासाठी आहे. याच्या अगोदरही आम्ही शासन दरबारी बरेचसे संप केलेले आहेत, परंतु दखल घेतली नाही. परंतु आजपासून जो आमचा संप होणार आहे किंवा चालू झालेला आहे हा दीर्घ कालावधीसाठी आहे. जोपर्यंत शासन आमची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही संपातून माघार घेणार नाही. हा आजचा जो संप आहे तो नियोजित संप पूर्ण राज्यभर आहे. या संपामध्ये आमच्या सर्व संघटना, महसूलच्या सर्व संघटना सहभागी आहेत आणि संप राज्यभर आहे.
काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या?
आमची प्रमुख मागणी हेच आहे की जो कर्मचाऱ्याचा ग्रेड पे आहे, लिपिक, तलाठी, अव्वल कारकून, मंडळ अधिकारी आणि नायब तहसीलदार याच्यामध्ये थोडी तफावत आहे, ती तफावत दूर करावी शासनानं. तसेच की आमच्या जो नायब तहसीलदारचा जो आहे, आतापर्यंत नायब तहसीलदाराची सर्वात जास्त पदं रिक्त जर असतील तर आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहेत, ते तात्काळ भर भरणा करावीत, त्याची भरती करावी, जेणेकरून आमच्या इतर कर्मचाऱ्यावर जो कामाचा ताण आहे तो कमी होईल.
नागरिकांचे आणि हॉस्पिटलला जाणाऱ्या पेशंट यांचे हाल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र याच्याकडे नगरपालिकेने दुर्लक्ष केल्याचं चित्र दिसतंय. या रस्त्याहून अनेक वाहने, अँब्युलन्स तसेच शाळेचे विद्यार्थी रोज ये जा करत असतात. मात्र नगरपालिका याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप इथल्या नागरिकांनी केलाय. यामुळे नागरिकांनी आता या खड्ड्यावरती रांगोळी काढून याचा निषेध व्यक्त केलाय. शिवाय लवकरात लवकर हा खड्डा बुजवण्याची मागणी देखील नागरिकांनी केली आहे. हा खड्डा न बुजवल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा या परिसरातील नागरिकांनी दिलाय. या नागरिकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या पाहुयात.
हे जे अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू केलेलं आहे, त्याचा सर्व शहरवासियांना भयंकर प्रमाणामध्ये त्याचा मनस्ताप, त्रास सहन करण्याची वेळ या नगरपालिकेच्या मार्फत नागरिकावर आलेली आहे. समतानगर असेल की ज्या शहरामध्ये सर्वात जास्त कर देणारा हा भाग आहे, प्रभाग क्रमांक नऊ, त्याचप्रमाणे शहराच्या अन्य भागातील रस्तेसुद्धा जिथं जिथं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम झालेलं आहे त्या त्या ठिकाणी त्याच्यामध्ये निकष आहे खरं तर त्या एस्टिमेटमध्ये की तो रस्ता खोदल्याच्या नंतर पुन्हा पूर्ववत करून देण्याची जबाबदारी त्या गुत्तेदाराची आहे आणि ती करून घेण्याची जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची आहे. असं असताना सुद्धा याच्यावर कुणीही लक्ष दिलेलं नाही. हे आता आपण पाहतो याच्यामध्ये गाड्या काल अडकलेल्या आहेत, ॲम्ब्युलन्ससुद्धा गाडी याच्यामध्ये अडकलेली होती. हा जो रोड आहे तो स्त्री रुग्णालयाकडे जाणारा रोड आहे, पेशंट नातेवाईक इकडे जाणारा रोड आहे हा. त्याचबरोबर रामकृष्ण परमहंस महाविद्यालय असेल, R P college, Bhosale school असेल, छत्रपती हायस्कूल असेल, इकडे जाणारा हा रोड आहे. ॲक्सिडेंटचं हॉस्पिटल या ठिकाणी आहे आणि अशा रोडवर हे जर अशा पद्धतीनं खड्डे पडत असतील, आता पाहिलं तुम्ही हे खड्डे नुसतं पाय लावलं त्याच्यावर तर ख पाय खाली चाललाय, म्हणजे कमरे इतके खड्डे या ठिकाणी आहेत. आम्ही सुजित साळुंके मी आम्ही काय केलं की यापूर्वी देखील नगरपालिकेला लेखी पत्रव्यवहार केलेला आहे की हे अंडरग्राऊंड ड्रेनेजचं जे ट्रेंच वर्क झालेलं आहे हे दुरुस्त करून घेणं गरजेचं आहे आणि ज्या पद्धतीनं मूळ रोड होता त्याच पद्धतीनं ते दुरुस्त करून घेणं गरजेचं आहे. असं न झालं नाही, याच्यामध्ये माती टाकली, मुरुम टाकला फक्त आणि वरून डा डांबरीकरणाचा थर टाकायचं काम केलं, हे कुठंच टिकणार नाही. हे इथलाच विषय नाही, संपूर्ण शहरामधील नागरिकांना या समस्येला सामोरं जावं लागतंय. प्रत्येक ठिकाणी याच्यावर खड्डे पडलेले आहेत. तर नगरपालिकेचा आज आम्ही या ठिकाणी असा निषेध करण्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि लवकरात लवकर त्वरित संबंधित गुत्तेदाराकडनं, ठेकेदाराकडनं, पालिका प्रशासन असेल, एम जी पी असेल, तात्काळ याची दुरुस्ती ते ही पूर्ववत ज्या कंडिशनमध्ये रस्ता होता त्या कंडिशन आणण्याची जर नाही केली तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्हाला.
पाहूयात पुढची बातमी आहे तुळजापुरातून. तुळजापूर पोलीस स्थानकाच्या पथकाने शहरातील भवानी रोड येथील भाजी मंडई इथल्या कॉम्प्लेक्समध्ये छापा टाकून दोन जुगार खेळणाऱ्या तरुणांना अटक केलेली आहे. या तरुणांकडून जुगाराचं साहित्य आणि पंधरा हजाराची रक्कम जी आहे ती जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी या दोन तरुणांना आता अटक केलेली आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू, यासाठी आमच्या धाराशिव अपडेट या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.